नमस्कार, माझं नाव पोपट लक्ष्मण कुंभार. गडकरा या ठिकाणी आमचा दुर्गादेवी बनवण्याचा व्यवसाय आहे. दुर्गा उत्सव घटस्थापना अवघ्या 3 दिवसावर येऊन टेकलेली आहे. माझ्याकडे 39 मंडळांच्या दुर्गादेवीच्या मूर्त्या आहेत. जवळपास मूर्तींचं काम आतापर्यंत पूर्णत्वास होत आलेलं आहे. काही मूर्तींचं काम बाकी आहे, पण त्या दिवशी 3 तारखेला घटस्थापने दिवशी आम्ही संध्याकाळी 6पर्यंत मंडळांच्या ताब्यात देण्याचं काम मूर्त्या जास्तीत जास्त लवकर प्रयत्न करणार.
साधारण लहान मोठे किती मूर्ती आहेत?
लहान मूर्त्या 39 मूर्ती आहेत. सर्वसाधारणतः एक 10-12 मूर्ती 3 फुटापर्यंत आहे. त्यानंतर एक 5 फुटा 6 फुटापर्यंत एक 10-12 मूर्ती, 7 फुटाच्या एक 10-12 मूर्ती आणि मोठ्या 11 फुटाचे एक 3 मूर्ती.
साधारण काही किमतीत वाढ वगैरे?
साधारणतः एक 15 ते 20 टक्क्यांना वाढ झालेली आहे आणि शाडू मातीच्या मूर्तींनाही मागणी आहे आणि त्याचप्रमाणे POPच्या मूर्तींना पण नेहमीप्रमाणे मागणी आहे.